नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर आज जे आपल्या राज्यामध्ये दुपारपासून म्हणजे पुढील काही तासामध्ये जे आहे राज्यामध्ये पावसाळ्या या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आज दुपारपासून दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपला आज दुपारनंतर मराठवाड्यामधील जे आपला छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये हल मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा तसेच जामखेड, दौंड, करमाळा, बार्शी, इंदापूर, बाराम बारामती, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि जत या परिसरामध्ये जे आपलं शेतकरी मित्रांनो आज जे आपला सायंकाळच्या दरम्यान तसेच जे आपला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या जे आहे आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. तर आज दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळपर्यंत आपल्या जे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आता सध्यासुद्धा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आता सध्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता जे आहे अकोला, अमरावती तसेच जे आहे करंजा, आर्वी, वर्धा, मोकोना, वाणी, पुष्यप, जामखेड आपलं तसेच जे आहे उमरखेड, हिंगोली, वाशिम, खामगाव तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये आपल्या जे आता सध्या पावसाच्या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आता सध्या आपला जे हा पाऊस आपला आज सायंकाळपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच खांद्याच्या परिसरामध्ये सुद्धा जे आहे पावसाची हजेरी राहील. जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, चाळीसगाव जिल्हा या भागामध्ये सुद्धा आपलं जे पावसाची शक्यता आपला आज दुपारनंतर राहील. तसेच मुंबई, पुणे, ना ना रत्नागिरी या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आज दुपारनंतर या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज दुपारपासून पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज दुपारपासून काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस राहील, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी राहणार आहे. काही भागामध्ये थोडाफार पावसाचा जोर कमी राहील तर काही भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा वेळ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि शेतकरी मित्रांनो आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.